वेगवेगळ्या प्रकारचं फास्ट फूड आहे, चायनीज फास्ट फूड आहे, जसे मंचुरियन आहे, नूडल्स वगैरे आहे, दाबेली आहे, पापड आहे, वेगवेगळ्या प्रकारचे खाजे आहेत, पुन्हा आंबापोळी आहे, पेठा आहे, सुतरफेणी आहे, म्हैसूर आहे. हे कुठलेही लहान मुलांची खेळणी घ्या, तुम्हाला शंभर रुपयाला मिळतील. हे बघा किती वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये लहान मुलांची खेळणी आहेत बघा. ही बघा, तुम्ही कुठलीही वस्तू घ्या ती दहा रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा महिलांसाठी आहे, वेगवेगळ्या प्रकारचे कानातले आहेत, हेअरबँड आहेत, हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे ब्रेसलेट आहेत.
हम आदिवासी हेयर ऑयल से हैं, हम मैसूर से, कर्नाटक से। ये होता है लेडीज के लिए होता है, तीन महीनों का कोर्स रहता है। जो झड़ता है, टूटता है, गिरता है, डैंड्रफ से, खुजली से, खरवास से प्रॉब्लम हो रही है, दस से पंद्रह दिन में आपको अच्छा रिजल्ट मिल जाएगा।
तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे बघा मुखवास बघायला मिळतील. हे बघा आंबापोळी आहे, चिरागोळी आहे, वेगवेगळ्या प्रकारचे पानांच्या मुखवास आहेत. तसेच आपली लहानपणीची आठवण श्रीखंडाच्या गोळ्या पण आहे त्यांच्याकडे. हे कुठलीही घ्या तुम्ही, हे बघा डबे घ्या, रशी घ्या, हे काही घ्या, हे तुम्हाला तीस रुपयाने मिळतील. हे बघा, हे बघा इथे तुम्हाला बघायला मिळतील वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे आहेत इथे. हे बघा कमळ टाईपमध्ये पाळणा आहे, तसेच ही बघा रेल्वे पण आहे लहान मुलांसाठी. हे बघा इथे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खूप ऑप्शन आहेत. बघा जर वॉटर गेम जरी हवे असेल ना लहान मुलांसाठी तरी आहे तिथे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो आज नवरात्रीचा पहिला दिवस आणि नवरात्री निमित्त ना वरळीच्या जांबोरी मैदान इथे ना जत्रा भरलेली आहे. ही जत्रा नऊ दिवस चालणार आहे. तर मग चला बघूया आपण जत्रेमध्ये काय काय वस्तू आलेल्या आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो जर तुम्हाला या जत्रेला जर यायचं असेल ना तर इथलं जवळचं स्टेशन आहे प्रभादेवी स्टेशन आहे, जिथून तुम्ही इथे येऊ शकता किंवा तुम्ही दादर रेल्वे स्टेशनवरूनही इथे येऊ शकता. बसने जर तुम्ही आलात ना तर वरळी नाक्याला उतरून दहा ते पंधरा मिनिटाच्या वॉकेबल अंतरावर हे जांबोरी मैदान आहे किंवा तुम्ही डायरेक्ट हे जांबोरी मैदान स्टॉप आहे तिथे उतरून तुम्ही इथे येऊ शकता. तर मग चला बघूया आता जत्रेमध्ये काय काय आणि त्याची प्राइस किती आहे. आपण जत्रेला जाऊया. मला इथे बघायला मिळेल हे महात्मा गांधी जांबोरी मैदान आहे. हा गेट बघू शकता, इथे जत्रा भरलेली आहे. आणि हे बघा बाहेरच बघा लहान मुलांसाठी किती खेळायला वस्तू आहे तिथे, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू इथे आलेल्या आहेत बाहेर. तसेच गरब्यासाठी पण वेगवेगळ्या प्रकारच्या स्टिक्स आलेल्या आहेत. हे बघा गरबा वगैरे खेळण्यासाठी मस्त स्टिक्स आहेत. ह्यांच्याकडे गरब्याच्या स्टिक्स आहेत ना, ह्या चाळीस रुपयापासून तुम्हाला मिळतील. जर तुम्ही जर आलात ना तर इथे तुम्ही खरेदी करू शकता. मस्त आहेत बघा, वेगवेगळ्या डिझायनिंग मध्ये अशा गरब्याच्या स्टिक्स आहेत. तर चला आपण आतमध्ये जाऊया.
मित्रांनो, तुम्हाला बघायला मिळेल बघा, आज पहिला दिवस असल्यामुळे जास्त गर्दी नाही आहे, पण जसं जसं दिवस हे होतील तसे जसे गर्दी वाढत जाईल. या साईडला सगळे खाण्याचे स्टॉल्स आहेत, खेळण्याचे स्टॉल्स आहेत, तसेच वेगवेगळ्या वस्तूंचे या साईडला सगळे स्टॉल्स आहेत. आणि या साईडला मातेचं आगमन झालेलं आहे. तर चला पहिला आपण मातेचं दर्शन घेऊया आणि मग पुढे जत्रा बघूया. आता लहान लहान असे स्टॉल लागलेले आहेत, लहान मुलांची खेळणी वगैरे आहेत. तर तुम्ही इथे मातेचं दर्शन घ्यायला आलात ना तर तुम्ही तेही घेऊ शकता. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत इकडे. गेट बघू शकता किती मस्त आहे. हे बघा, मंदिर स्वरूपातला गेट आहे आणि वरती श्रीरामांची मूर्ती आहे. आणि हे बघा, या साईडला असे घोडे वगैरे आहेत. तर मग चला मातेचं दर्शन घेऊया. तत्पूर्वी इथे तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला ओटी जरी घ्यायची असेल ना तरी इथे मिळते आहे. हे बघा, शंभर रुपयाला आहे. तर तुम्ही इथे आलात ना तर या, या ताईंकडनं ओटी जरूर घ्या. हे बघा, मग चला मातेचं दर्शन घ्यायला जाऊया. मातेची मूर्ती बघा किती मस्त वाटते आहे. ही बघा, सिंहावर बसलेली सुंदर अशी मातेची मूर्ती आहे. छान आहे एकदम मूर्ती मातेची. ही बघा, हे बघा किती मस्त वाटते आहे. मातेचं रूप बघा, मस्त आहे एकदम मूर्ती. अंबे माते की जय. गाभारा पण बघू शकता किती मस्त असा डिझायनिंग केलेला आहे गाभाऱ्यात. हे बघा, मस्त आहे. वरती पण बघा जय श्री राम. हे बघा, मस्त आहे गाभारा, देवळा स्वरूपातला गाभारा आहे आणि सुंदर अशी मातेची मूर्ती आहे. वाटते बघा मातेची मूर्ती, एक नंबर वाटते. प्रोग्राम सुद्धा आहे जिथे तुम्ही बसून आनंद घेऊ शकता प्रोग्रामचा. हे बघा, मस्त आहे. हे बघा, सगळे आनंद घेत आहेत प्रोग्रामचा. तुम्हाला फास्ट फूडचा जर आनंद घ्यायचा असेल ना तर तुम्हाला इथे फास्ट फूड पण मिळते. हे बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारचं फास्ट फूड आहे, चायनीज फास्ट फूड आहे, जसे मंचुरियन आहे, नूडल्स वगैरे आहे, दाबेली आहे, पापड आहे. हे बघा, बटाटा स्पायरल पण आहे, तसेच पिझ्झा वगैरे पण मिळेल तुम्हाला. हे जर तुम्ही घेतलात ना तर हे पन्नास रुपये प्लेट आहे. मंचुरियन घ्या, नूडल्स घ्या, राईस घ्या, हे कुठलंही घ्या, पन्नास रुपये प्लेट आहे ह्यांच्याकडे. दाबेली तुम्हाला वीस रुपयाला मिळेल. हे बघा, इथे दाबेली ठेवलेली आहे सगळी. मसाला पापड जरी हवा असेल ना तर तुम्हाला पन्नास रुपयाला सिंगल पीस आहे. हे बघा, हे बघा, इथे बटाटा स्पायरल पण मिळेल तुम्हाला. हे पन्नास रुपयाला पूर्ण स्टिक मिळेल ती. आणि तसेच त्यांच्याकडे पिझ्झा वगैरे पण जर तुम्हाला हवा असेल तर मिळून जाईल. काय प्राइस आहे यांची? साठ रुपयाला आहे. साठ रुपयाला तुम्हाला पिझ्झा मिळेल. तर तुम्हाला चायनीज फूड जर खायचं असेल ना तर तुम्ही ह्यांच्या स्टॉलला जरूर विजिट करा. ह्यांच्या स्टॉलचं नाव आहे फास्ट फूड चायनीज म्हणून. ते आहे ना कुल्फीचे पण असे स्टॉल आहेत. हे बघा, तुम्हाला ना इथे मलाई कुल्फी हा फ्लेवर मिळेल. हा फक्त वीस रुपयाला आहे. हे बघा, एक हे बघा, या टाईपमध्ये अशी कुल्फी येईल, ही वीस रुपयाला आहे. तर तुम्ही इथे येऊन कुल्फीचा आनंद घेऊ शकता, मस्त आहे एकदम. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे माकन स्वीट्स म्हणून आहे, ते तुम्हाला बघायला मिळेल किती व्हरायटीमध्ये बघा स्वीट्स आहेत. हे बघा, हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे खाजे आहेत, पुन्हा आंबापोळी आहे, पेठा आहे, सुतरफेणी आहे, म्हैसूर आहे, हे बघा हलवा आहे. खूप वा-, वेगवेगळ्या प्रकारचे स्वीट्स यांच्याकडे आहेत. तर चला आपण जाणून घेऊया त्याची प्राइस किती आहे ती. तुम्ही मालवणी खाजा जर घेतलात ना तर तो ऐंशी रुपये पाव किलो आहे आणि जर साखरेचा घ्या किंवा तो गुळाचा घ्या तुम्हाला पन्नास रुपये पाव किलोने मिळेल.
ते गुडचे आहे पन्नास
हे बघा, तसेच पेटा पण आहे यांच्याकडे, हाही पन्नास रुपये पाव किलोने मिळेल.
पन्नास
हे बघा, बालुशाही ऐंशी रुपये पाव किलो आहे आणि सुतरफेणी ऐंशी रुपये पाव किलो.
बालूशाही अस्सी रुपये पाव किलो, अस्सी रुपये पाव, ऐंशी रुपये पाव किलो.
म्हणजे हे कुठलं घेतलं तर ऐंशी रुपये पाव किलो आहे का?
ते सगळं कुठलं पण घेता
हे कुठलंही घ्या तुम्ही, ऐंशी रुपये पाव किलोने मिळेल. आणि आंबापोळी कशी आहे?
तीसला एक, पन्नासला दोन आहे.
तीसला एक आणि पन्नासला दोन आहे. आणि हलवा कसा आहे?
हलवा पण ऐंशी रुपये पाव किलो,
ऐंशी रुपये पाव किलोने मिळेल तुम्हाला हलवा. हे बघा, यांच्याकडे सोनपापडी पण मिळेल. ही कशी आहे?
ते पण ऐंशी रुपये पाव किलो.
ऐंशी रुपये पाव किलोने मिळेल तुम्हाला. ही बघा, खूप व्हरायटी आहे. आणि हे काय आहे?
ते चंद्रकला आहे,
चंद्रकला. काय प्राइस आहे याची?
त्याचे पण ऐंशी रुपये पाव किलो.
ऐंशी रुपये पाव किलो. ऐंशी रुपये पाव किलो तुम्हाला मिळेल. यांच्याकडे बघायला मिळेल तुम्हाला किती प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या बघा स्वीट्स इथे मिळतील तुम्हाला. हे बघा, तसेच यांच्याकडे ना कंदी पेढे पण आहेत. हे बघा, कंदी पेढे आहेत, तसेच, अ, केरळा हलवा आहे, मलाई हलवा आहे. हे बघा, हे कुठलाही घ्या, पाव किलोचा आहे, हे शंभर रुपयाने तुम्हाला मिळेल. हे बघा, मस्त आहे. जर तुम्ही आ-, आलात ना इथे तर ह्यांच्या स्टॉलला तुम्ही जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला स्वीट्स, अ, बघायला मिळतील. आलात ना तर तुम्हाला ना इथे शेवपुरी पाणीपुरीचे पण स्टॉल्स आहेत, जिथे तुम्ही पाणीपुरी वगैरे शेवपुरी खाऊ शकता. हे बघा, ते तुम्हाला बघायला मिळेल. इथे कुठलीही लहान मुलांची खेळणी घ्या, तुम्हाला शंभर रुपयाला मिळतील. हे बघा, किती वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये लहान मुलांची खेळणी आहेत बघा. ही बघा, ही कुठलीही घ्या, शंभर रुपयाला मिळतील. वेगवेगळ्या प्रकारचे सेट आहेत लहान मुलींसाठी, गाड्या वगैरे आहेत. हे बघा, गन आहेत. हे बघा, असे वेगवेगळे सेट आहेत. हे कुठलेही घ्या, शंभर रुपयाला मिळेल. ही गन पण तुम्ही बघू शकता, ही पण शंभर रुपयालाच मिळेल. ही बघा, मस्त आहे. तिथे खूप प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची खेळणी तुम्हाला बघायला मिळतील. तर, अ, तुम्ही आलात ना तर इथे जरूर या. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारची खेळणी आहेत. ही कुठलीही खेळणी घ्या, ही शंभर रुपयाला तुम्हाला मिळेल. हे सेल आहे, तर तुम्ही या दादांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. स्टॉल तुम्ही बघू शकता. इथे तुम्ही कुठलीही वस्तू घ्या, ती दहा रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा, महिलांसाठी आहे. वेगवेगळ्या प्रकारचे कानातले आहेत, हेअरबँड आहेत. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे ब्रेसलेट आहेत. हे बघा, ब्रेसलेट बघा, ही कुठली वस्तू घ्या तुम्ही, दहा रुपयाने तुम्हाला मिळतील. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे इयरिंग्स आहेत. हे बघा, तुम्हाला बघायला मिळेल बघा, वेगवेगळ्या प्रकारचे चाप आहेत, कानातले आहेत. हे बघा, हे कुठलेही घ्या, दहा रुपयाने तुम्हाला मिळतील. हे बघा, हेअर बँड पण आहेत लहान मुलांचे, तसेच महिलांसाठी असे ब्रेसलेट आहेत. ही कुठलीही वस्तू घ्या तुम्ही, हे बघा दहा रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या अशा माळा पण आहेत त्यांच्याकडे, ज्या दहा रुपयाला मिळतील तुम्हाला. हे बघा, किती व्हरायटी आहे महिलांसाठी. हे नेकलेस पण बघायला मिळतील तुम्हाला. बघा, असे वेगवेगळ्या प्रकारचे असे नेकलेस आहेत, कुठलेही घ्या दहा रुपयाला आहे. हे बघा, कानातले पण बघा, हे बघा मस्त आहेत, चाप आहेत. हे कुठलेही घ्या दहा रुपयाला, दहा रुपयाला तुम्हाला मिळतील. तर तुम्ही इथे आलात ना, हे बघा इथे अशा ऑफर लिहिलेल्या पण आहेत त्यांनी दहा रुपयाला. हे बघा, असं लिह लिहिलेलं आहे इथे बोर्ड दहा रुपयाला. तर तुम्ही इथे आलात ना तर ह्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे कुठल्याही वस्तू तुम्हाला दहा रुपयांनी मिळतील. हे बघा, इथे पण वेगवे वेगवेगळ्या प्रकारचे बघा इयरिंग्स आहेत इथे. हे बघा, मस्त मस्त इयरिंग्स आहेत. हे बघा, लहान मुलींसाठी असे बँड वगैरे पण आहेत, हेअर बँड आहेत. कुठलीही वस्तू घ्या दहा रुपयाला मिळेल तुम्हाला. ते ना लहान मुलांसाठी बघा खेळण्याचं असं शॉप आहे. इथे कुठलीही वस्तू घ्या तुम्ही, तुम्हाला शंभर रुपयाला मिळेल. ही बघा, वेगवेगळ्या अशा बॅग आहेत, कार आहेत. हे बघा, असं कासव वगैरे आहे. कार बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या कार आहेत इथे. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या बाहुल्या आहेत, खेळण्यांचे सेट आहेत. हे बघा, हे बघा असे लहान मुलींसाठी असे डॉक्टर सेट आहेत, किचन सेट आहेत. हे बघा, हे कुठलेही घ्या, एरोप्लेन घ्या, काही घ्या, कुठलीही खेळणी घ्या, शंभर रुपयाला मिळतील. बघा किती व्हरायटी आहे यांच्याकडे खेळण्यांमध्ये. हे बघा,
एनिमल चाहिए आपको?
वेगवेगळी खेळणी यांच्याकडे फक्त शंभर रुपयाला मिळतील. तर तुम्ही आलात ना तर ह्या ताईंच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. यांच्याकडे कुठल्याही वस्तू तुम्हाला शंभर रुपयाने मिळतील. मध्ये ना आदिवासी हर्बल हेअर ऑइल पण मिळते आहे. हे बघा, आदिवासी हर्बल हेअर ऑइल.
लेडीज के लिए, जेंट्स के लिए सर.
हे बघा,
छह महीना कोर्स लेडीज का, जेंट्स.
नमस्ते सर, हम आदिवासी हेयर ऑयल से हैं, हम मैसूर से, कर्नाटक से. ये होता है लेडीज के लिए होता है, तीन महीनों का कोर्स रहता है. जो झड़ता है, टूटता है, गिरता है, डैंड्रफ से, खुजली से, खरवास से प्रॉब्लम हो रही है, दस से पंद्रह दिन में आपको अच्छा रिजल्ट मिल जाएगा. तीन महीने लगाइए सर, घना ग्रोथ भी करेगा, लंबा भी करेगा, डार्क भी करेगा. आपको चाहिए तो हमारे नंबर पे फोन कीजिए सर. जो भी इंफॉर्मेशन चाहिए तो हमारे से कॉल कीजिए सर, हमसे डायरेक्ट बात कीजिए सर. नमस्ते सर.
एक कितीपासून स्टार्ट आहे ते बाटल्या?
ये दर्दों के लिए, जो कमर में, हाथ पहिए में दर्द रहता है ना,
कमरेसाठी जर काय तुम्हाला त्रास वगैरे जर असेल ना तर हे तेल तुम्ही वापरू शकता. याची काय प्राइस आहे? तीनशे रुपयाला तुम्हाला शंभर एम एल मिळेल. आणि अर्धा लिटरची पण यांच्याकडे बाटली आहे. ही कशी आहे?
पंद्रह सौ का है.
ही पंधराशे रुपयाला तुम्हाला मिळेल.
ये सर दर्द के लिए होता है.
हे जर तुमचं डोकं वगैरे जर दुखत असेल ना तर असे यांच्याकडे ऑर्गेनिक स्प्रे पण आहेत. हे कसे आहे?
ये सौ पड़ेगा सर आपको.
शंभर रुपयाला तुम्हाला मिळेल. तर हे तेल जर घ्यायचं असेल ना तर हा समोर तुम्ही बघू शकता, हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. ह्याच्यावर तुम्ही कॉल करून त्यांना ऑर्डर देऊ शकता किंवा तुम्ही स्वतः येऊन इथे बघून ऑर्डर घेऊ देऊ शकता. या प्रकारचं हर्बल तेल इथे मिळून जाईल, तर तुम्ही यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. पॉपकॉर्न वगैरे पण मिळतात. तसेच तुम्हाला जर कापूस वगैरे जरी हवा असेल ना तरी तुम्हाला मिळेल. हे बघा, जर तुम्ही पॉपकॉर्न घेतले तर वीस रुपयाला तुम्हाला मिळेल आणि जर कापूस घेतला ना तर तीस रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा, इथे ना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे बघा मुखवास बघायला मिळतील. हे बघा, आंबापोळी आहे, चिरा गोळी आहे, वेगवेगळ्या प्रकारचे पानांच्या मुखवास आहेत, आवळा आहे, साखरेतला आवळा आहे, गुळातला आवळा आहे, मधातला आवळा आहे. हे बघा, चिंच वगैरे आहे. तसेच वेगवेगळ्या प्रकारची बडीशेप मिळेल तुम्हाला. हे बघा इथे, हे बघा किती वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास आहेत बघा इथे. तसेच आपली लहानपणीची आठवण श्रीखंडाच्या गोळ्या पण आहेत त्यांच्याकडे. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या बघायला मिळतील तुम्हाला. हे बघा,
शंभर रुपये शंभर ग्रॅम पान.
हे शंभर रुपयाला शंभर ग्राम, कुठला पण पान शंभर रुपयाला शंभर ग्राम.
शंभर ग्रॅम कोणता पण घ्या, स्वीटमध्ये घ्या, व्हाईट पण घ्या.
आणि हे कसं आहे?
आवळा ऐंशी रुपये शंभर ग्रॅम आहे.
ऐंशी रुपये शंभर ग्राम. हा कसला आवळा आहे?
मधातला आवळा आहे.
मधातला. आणि हा गुळातला.
हे गुळातला आहे.
आणि हा कसला आहे?
मसालामध्ये एक तिखट आहे.
म मसाला आणि तिखट. हा कसा आहे?
ऐंशी रुपये शंभर ग्रॅम.
ऐंशी रुपयाला शंभर ग्रॅम. आणि हे कसे आहेत?
हे चिंच आहे, गुळातली चिंच शंभर ग्रॅम साठ रुपये रुपये शंभर ग्रॅम.
साठ रुपयाला शंभर ग्रॅम. तसेच त्यांच्याकडे पान पण मिळतात. हे बघा, ऐंशी रुपयाला तुम्हाला चार मिळतील.
वीस रुपयाला चार आहे.
तसेच लहान मुलांसाठी अशी जेलीचे पॅकेट पण आहेत. हे कसे आहेत?
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला आहे. आणि हे कसं आहे?
कॅरी आहे सेम पन्नास रुपये, पन्नास रुपये.
चेरी कशी आहे? चेरी पण तुम्हाला पन्नास रुपयाला पाव किलो मिळेल. बघा, असे ना पॅकेट त्यांनी इथे बनवूनच ठेवलेले आहेत. हे कसे आहे?
तीस रुपये पॅकेट आहे.
हे कुठलंही घ्या, तुम्हाला तीस रुपयाला हे पॅकेट मिळून जाईल. बघा, हे तुम्ही कुठलाही ह्यातला मुखवास घ्या. हे बघा, सेवन सीड्सचा घ्या, नॉर्मल मुखवास घ्या, लहान मुलांसाठी गोळ्या घ्या, तुम्हाला साठ रुपयाला शंभर ग्रॅम मिळेल. हे बघा, इथे पण आहे सेवन सीड्स वगैरे आहे. हे कसे आहेत?
सेम रेट आहे साठ.
सेवन सीड्स वगैरे पण आहे त्यांच्याकडे, जे साठ रुपयाला तुम्हाला शंभर ग्रॅम मिळतील. तर तुम्ही आलात ना तर ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला मुखवास बघायला मिळतील. हे बघा, इथे सत्यम लोणचे म्हणून स्टॉल आहे, जिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं लोणचं बघायला मिळेल. हे बघा, आंब्याचं आहे, मिरचीचं आहे, वेगवेगळ्या प्रकारचे लोणचं आहे, भरलेलं मिरची आहे, वेगवेगळ्या प्रकारची लोणची आहे तिथे. हे बघा, हे बघा, हे बघा, गोड लोणचं वगैरे पण आहे. हे बघा, कैरी करवंदाचं वगैरे आहे. हे तुम्ही कुठलंही लोणचं घ्या, हे तुम्हाला शंभर रुपयाला पाव किलो मिळेल. हे बघा, जर तुम्ही आलात ना तर सत्यम लोणचे ह्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची लोणचं बघायला मिळतील. मित्रांनो, जर तुम्हाला ना टॅटू जरी काढायचे असतील ना तरी इथे स्टॉल आहेत. हे बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही टॅटू काढू शकता. हे बघा, हे बघा, तुम्हाला हवे ते टॅटू तुम्ही इथे काढू शकता. मित्रांनो हे बघा, इथे जर तुम्ही ब्लॅकमध्ये जर काढलात ना टॅटू तो हंड्रेड रुपये स्क्वेअर इंच म्हणून आहे आणि जर कलरमध्ये जर तुम्ही टॅटू काढलात ना तर दोनशे रुपयाला आहे स्क्वेअर इंच. तर जर तुम्हाला टॅटू वगैरे जर काढायचं असेल ना तर तुम्ही ह्यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्या स्टॉलचं नाव आहे गंगाराम टॅटू आर्टिस्ट म्हणून. कारण आपल्या लहानपणीची एक आठवण, जे आपण लहानपणी जे फुगे वगैरे फोडायचो ना ते सुद्धा इथे तुम्ही फोडू शकता. तुम्ही पन्नास रुपयाला आहेत, दहा गोळी तुम्ही मारू शकता आणि फुगे फोडू शकता. हे बघा, जर तुम्ही आला तर इथे जरूर या. मित्रांनो इथे तुम्हाला बघायला मिळेल बघा, इथे वेगवेगळ्या घरगुती वापराच्या वस्तू तसेच लहान मुलांच्या खेळण्यासाठी अशा इथे वस्तू ठेवलेल्या आहेत. हे कुठलेही घ्या, हे बघा, हे कुठलेही मास्क घ्या किंवा हे हॉकीचा घ्या किंवा क्रिकेटचे घ्या. हे बघा, इथे तुम्हाला वस्तू बघायला मिळतील, कुठलीही घ्या, ही तुम्हाला पन्नास रुपयाने मिळतील. हे बघा, ह्या जो कुठल्याही वस्तू घेतलात ना पन्नास रुपयाला मास्क वगैरे आहेत. हे बघा, कुठलेही घ्या, हे पन्नास रुपयाने तुम्हाला मिळतील. क्यूब्स वगैरे पण तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, क्यूब्स आहेत, लायटर आहेत, हे एअर फ्रेशनर आहेत. हे बघा, वेगवेगळ्या ह्या कुठल्याही वस्तू घ्या तुम्हाला पन्नास रुपयाने मिळतील. हे बघा, आणि इथून कुठलीही वस्तू तुम्ही घ्या हे तुम्हाला तीस रुपयाने मिळतील. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे असे क्लिप आहेत जे आपण लावू शकतो. हे बघा, जाळ्या आहेत, मसाजर आहेत. हे बघा, हे वेगवेगळ्या प्रकारचे नॅपकिन आहेत, जाळ्या आहेत. हे बघा, फणी आहे. हे कुठलीही घ्या वस्तू तीस रुपयाने मिळतील तुम्हाला. ही पण बघा, हे बघा, साफसफाई करण्यासाठी. हे बघा, हे कुठल्याही वस्तू घ्या, हे घ्या, तीस रुपयाने तुम्हाला मिळतील. हे बघा, बाटल्या आहेत पैसे ठेवण्यासाठी मस्त असे बघा, हे आहेत, वस्तू आहेत. हे बघा, अशी खेळणी वगैरे पण आहेत. हे कुठलीही घ्या तुम्ही. हे बघा, डबे घ्या, रशी घ्या, हे काही घ्या, हे तुम्हाला तीस रुपयाने मिळतील. हे बघा, हे बघा, हे पण बघू शकता, इथे वेगवेगळ्या प्रकारचे डबे आहेत. हे बघा, बरण्या पण आहेत. हे बघा, अशा काचेच्या बरण्या आहेत, ह्या पण तुम्हाला तीस रुपयानेच मिळतील. हे बघा, लहान मुलांसाठी अशी कंपास पेटी पण आहे बाईकची. कुठल्याही वस्तू घ्या तीस रुपयाने मिळतील तुम्हाला. हे बघा, आरसे वगैरे पण आहेत, मग आहेत, ट्रे असे पण ट्रे पण आहेत त्यांच्याकडे तीस तीस रुपयाला. हे बघा, हे बघा, असे ना पाण्याच्या बादल्या पण आहेत त्यांच्याकडे, बकेट आहेत. ही कुठलीही वस्तू घ्या तुम्ही, तुम्हाला तीस रुपयाने मिळतील. हे बघा, तसेच झाडं वगैरे लावण्यासाठी पण तुम्हाला अशी भांडी आहेत, ही पण तीस रुपयानेच मिळतील. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारची भांडी आहे ती. ही बघा, कुठलीही वस्तू घ्या तीस रुपयाने आहे. हे बघा, अशा ना इथे स्कीम लिहिलेल्या आहेत, एनी प्रोडक्ट थर्टी रुपीज. कुठलीही वस्तू घ्या, हे बघा, तीस रुपयाने तुम्हाला मिळेल. हे बघा, वेगवेगळ्या वस्तू आहेत इथे ज्या घरगुती वापरासाठी आहेत, तसेच लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे पण अशा वस्तू आहेत. तर तुम्ही आलात ना तर ह्यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला घरगुती वापराच्या वस्तू तसेच लहान मुलांची खेळणी तुम्हाला इथे बघायला मिळतील, तेही फक्त तीस रुपयात. सगळे आता ना लहान मुलांसाठी पाळणे तसेच मोठ्यांसाठी हे पाळण्याचे गेम झोन इथे सुरू झालेले आहेत. हे बघा, या साईडला वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, हे बघा लहान मुलांसाठी पण असे गेम्स आलेले आहेत इथे. तीस रुपयाला आहे लहान मुलांना खेळण्यासाठी. तसेच इथे तुम्हाला बघायला मिळतील, इथे वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे आहेत. हे बघा, हे बघा इथे तुम्हाला बघायला मिळतील वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे आहेत इथे. हे बघा, हे बघा इथे बे ब्रेक डान्स पण आहे. हे बघा, हे बघा इथे लहान मुलांसाठी पण बघा खेळायला किती ऑप्शन आहेत. हे बघा, हे बघा कमळ टाईपमध्ये पाळणा आहे, तसेच हे बघा रेल्वे पण आहे लहान मुलांसाठी. हे बघा इथे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खूप ऑप्शन आहेत. बघा जो वॉटर गेम जरी हवे असेल ना लहान मुलांसाठी तरी आहे तिथे. हे बघा, हे बघा वेगवेगळे लहान मुलांसाठी पाळणे आहेत तिथे. हे बघा लहान मुलांसाठी किती ऑप्शन आहेत बघा इथे. जर इथे लहान मुलं जर आली ना तर त्यांना खूप मजा वाटेल. हे बघा इथेही बघू शकता खूप ऑप्शन आहेत. आणि पाळण्यांची जास्तीत जास्त रेंज आहे ना ते पन्नास ते ऐंशी रुपयाची आहे. तर तुम्ही इथे आलात तर तुमची लहान मुलं इथे मजा करू शकतात. हे बघा इथे ना मोठ्यांसाठी पण वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे तुम्हाला बघायला मिळतील. इथे खूप व्हरायटीमध्ये पाळणे आहेत. हे बघा, आणि पाळण्याची प्राइस पन्नास ते ऐंशी रुपयापर्यंत आहे. तर तुम्ही इथे आलात ना तर मजा करू शकता. आणि ह्या साईडला आहेत ना सगळे असे गेम झोन आहेत, इथे खेळू वगैरे शकता. चला चला बघूया आपण आता कुठल्या कुठल्या प्रकारचे गेम्स आहेत इथे. गेम्स सुद्धा आहेत जे पन्नास रुपयाला आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही ह्या टाईपमध्ये असे नंबर टाकायचे आहेत आणि नंबरची जी टोटल येईल ते समोर जे गिफ्ट आहे त्या टोटलला जर मॅच झाली ना तर ते गिफ्ट तुम्हाला मिळेल. हे बघा हे पन्नास रुपयाला आहे, तर तुम्ही इथे येऊन या खेळाचा आनंद घेऊ शकता. ग्लासचे पण गेम आहे, तीस रुपयाला तुम्हाला एक चान्स मिळेल, ज्याच्यामध्ये तुम्ही हे पाचीचा ग्लास जर पाडलेत ना तर तुम्हाला ह्यातली कुठलीही जी वस्तू आहे ना ती तुम्हाला मिळेल. आणि जर दोन चान्स जर हवे असतील ना तर पन्नास रुपयाला आहेत, तर तुम्ही इथे येऊन ना हा इथे येऊन गेम खेळू शकता. मस्त आहे बघा, गेम पण आहेत. हे बघा इथे रिंग आहेत ना, ह्या नोट आहेत पैशांच्या, याच्यावर कुठल्याही नोटीवर जर टाकला ना आणि ती रिंग बरोबर गेली ना तर तुम्हाला इथे पैसे मिळतील. हे बघा, हे बघा या टाईपमध्ये असे रिंग आहेत, ते तुम्हाला पन्नासला दहा रिंग मिळणार, ते त्याच्यामध्ये दहा वेळा तुम्ही याच्यामध्ये ट्राय करू शकता पैसे कमवण्याचा. हे बघा हा गेम बघू शकता. हे बघा प्रत्येक प्रॉडक्ट वरती बघा माचीस ठेवली आहे, या गनने आहे ना ती माचीस उडवायची आहे, तर मग तुम्हाला ते जे गिफ्ट असेल ना ते तुम्हाला मिळेल. हे तुम्हाला पन्नास रुपयाला पाच चान्स मिळणार.
माची सोडवण्यासाठी. तर तुम्ही इथे आलात ना, इथे वेगवेगळ्या प्रकारचे ना गेम्स खेळायला मिळतील तुम्हाला. तर तुम्ही जर इथे आलात ना, इथे वेगवेगळ्या प्रकारचे ना तुम्हाला खाद्यपदार्थ, तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू, अ, पुन्हा लहान मुलांसाठी पाळणे, मोठ्यांसाठी पाळणे, इथे जत्रेमध्ये खूप अ, वेगवेगळ्या वस्तू इथे आलेल्या आहेत. तर तुम्ही इथे जरूर या. ही जत्रा आहे ना नऊ दिवस चालणार आहे आणि आज अ, पहिला दिवस असल्यामुळे गर्दी कमी आहे. तर तुम्ही लवकरात लवकर येऊन जत्रेचा आनंद घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील ना तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.